हॅलो, नमस्कार. मी संध्या माझ्या अजून एका छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, इथं जवळपास आता 4 वाजलेले आहे. 4 म्हणजे संध्याकाळचे 4 आहे हे. आणि छान असं मला बाहेरगावी जायचं आहे माझ्या आत्याच्या मुलाचं लग्न असल्यामुळे. तर आत्तापर्यंत सगळे कामं आवरलेले आहे. कपडे, भांडे, स्वयंपाक जे कामं आवरायचे होते ते आवरून घेतलेले आहे. आणि इथं छानपैकी असा चहा ठेवलेला आहे, कारण जायचं आहे तर अगोदर चहा करून घ्यायचा आहे. तसं म्हणलं तर हा व्हिडिओ खूप दिवसाचा आहे, जवळपास 15 एक दिवस झाले, परंतु गॅलरीत तसाच पडून होता आणि एक आठवण म्हणून म्हटलं चला यूट्यूबला अपलोड करूया, म्हणजे तेवढीच एक आठवण राहील, त्यासाठी हा व्हिडिओ मी अपलोड करत आहे. तसं म्हणलं तर मला 5लाच निघायचं होतं घरून, परंतु खूप उशीर झाला आणि आत्याचा मुलगा जो गाडी पाठवणार होता त्या गाडीला पण खूप उशीर झाला. तर इथं गाडी जवळपास 7:30 वाजता आली आणि 7:30 वाजता मी निघाले. तर खूप वेळ झाला मला घरी जायला. त्यांच्या त्यांच्या घरी जाण्यासाठी मला रात्रीचे 9:30 वाजले. त्याच्यानंतर आमच्या गप्पा झाल्या, जेवणं झाले आणि छान असा आराम केला. आता हा जो व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीच्या सकाळचा आहे, म्हणजे त्यांचं हे छानसं असं देवघर आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही 4:30-5 वाजता उठलो, छान असं आंघोळी वगैरे झाल्या. आत्याच्या मुलीने छान असं जी देवपूजा वगैरे आहे देवपूजा केली. त्याच्यानंतर मी दर्शन घेतलं. माझं जे रेग्युलर दर्शन वगैरे होतं मी ते दर्शन घेतलं आणि इथं जवळपास आम्ही 7:30 7:45ला निघालो. आता लग्नात कोणत्याही जाऊ, किती का उशिरा जाऊ, परंतु नवरदेवासोबत कलवरी मी राहणारच बरं का. त्याच्यानंतर आम्ही घरून नवरदेवासोबत निघालो आणि त्याच्यानंतर देवी, आता ही देवी तुम्ही बघितलेलीच असेल, माहितीही असेल कोणती देवी आहे, लोकेशन तुम्हाला कळालंच असेल, तरीसुद्धा मी एक वेळेस सांगूनच टाकते. तर हे जे लोकेशन आहे ते आहे बघा लासूरचं. लासूरची जी देवी आहे दाक्षायणी देवी म्हणून जी असती ती ही देवी आहे. घरून निघाल्याच्या नंतर सर्वप्रथम आता तसं म्हटलं तर नवरदेवाला जे आपलं शिव वगैरे असतं तिथं थांबावं लागतं. जे रस्त्यामध्ये देव देवी जर लागले तिथं पण थांबावं लागत असतं. म्हणून गाडीमध्ये नारळ आणि पानं सुपाऱ्या भरपूर आणलेल्या होत्या. म्हणून पान, सुपारी आणि नारळ घेऊन देवीला गेलो. देवीचं छान दर्शन वगैरे घेतलं सगळ्यांनी. नवरदेव तर उतरलाच होता दर्शन घेण्यासाठी, त्याच्यासोबत नवरदेवासोबत कलवाऱ्या पण उतरल्या, छान दर्शन वगैरे झालं. नवरदेवाच्या 2 मावस बहिणी, एक सख्खी बहीण आणि एक मी मामाची मुलगी, म्हणजे अशा आम्ही सगळ्या बहिणीच होतो त्याच्या 4 ते 5 आणि एक त्याच्या आत्याची मुलगी पण होती. तर अशा आम्ही 4-5 जणी नवरदेवाच्या गाडीत होतो. मग असं करता करता हशी मजाक करता करता छानपैकी असं नवरीच्या घरी पोचलो, म्हणजेच लॉन्समध्ये गेलो. लॉन्समध्ये गेल्या गेल्या छान आमचं असं तिथं स्वागत झालं. एका साईडला स्वयंपाक वगैरे चालू होता, एका साईडला लग्नाची छान अशी तयारी चालू होती. आम्ही गेल्याबरोबर छान असं हळदीची तयारी करून घेतली, कारण एका दिवसात लग्न होतं. साखरपुडा अगोदर छोटासा त्यांनी घरातल्या घरात करून घेतलेला होता. तर आम्ही गेल्याबरोबर तिथं छान असं एकदम शॉर्टकट आणि एकदम साधं सिंपल असं डेकोरेशन केलं. बाकीचं जे वराड आहे ते वराड येईपर्यंत आम्ही 5 सुवासिनींनी हळद लावून घेतली. तर पहिले 2 त्याच्या बहिणी होऊन गेल्या, एक मावस बहीण, एक सख्खी बहीण. त्याच्यानंतर नंबर आला तो म्हणजे माझा. मी पण तांब्यांमध्ये थोडंसं पाणी टाकलं, हळदी कुंकू टाकलं, हळद टाकली आणि त्याच्यानंतर जो किक्सा असतो ज्वारीचा वगैरे तो पण टाकला. आणि जे आपला धागा असतो म्हणजेच दोरा असतो, आपल्याला 5 वेळेस असा तांब्यांना गुंडाळायचा असतो, तो पण गुंडाळून घेतला. आणि फोटो काढण्याचा मात्र अजिबात मोह मला आवरत नाही. आता ते फोटो भले कसे काही येत नाही, पण फोटो हे काढणंच झाले पाहिजे, ते लग्नात असो, घरी असो, का सणवाराला असो. म्हणून इथं पूजा करता करता जवळपास 2-3 वेळेस मला थांबावं लागलं. एक म्हणजे माझ्या मोबाईलमध्ये फोटो काढणं चालू होतं आणि एक म्हणजे जे त्यांनी कॅमेरामन वगैरे लावलेले ते तिथं पण फोटो चालू होते. म्हणून माझा काही मोह आवरतच नव्हता फोटो काढण्यासाठी. माझा नंबर झाल्याच्यानंतर माझ्या आत्याची जी मुलगी आहे तिचं पण मजाक वगैरे चालू होतं माझ्यासोबत. ती पण म्हणत होती बस झाले आता फोटो काढणं, मला पण काढू दे थोडेसे. म्हणून आमची इथं थोडीशी मजाक वगैरे चालू होती. असं करता करता आम्ही छान प्रकारे इथं जे आपलं सुवासिनींचं धागा वगैरे गुंडाळायचं काम असतं ते झालं. त्याच्यानंतर छान असं पाणी वगैरे आणलं नवरदेवाला हळद लावण्यासाठी, हळद वगैरे आणली. आता नवरदेवाची झाली इथं एंट्री. तर तुम्ही बघू शकता एकदम छान इथं नवरदेवांना सर्वप्रथम पान आणि सुपारी समोर ठेवली, उजवा पाय ठेवून पाटावर आगमन केलं. त्याच्यानंतर आम्ही 5 सुवासिनींनी छान त्याला आंघोळीचं जे तांबे वगैरे असतं म्हणजे आपण त्याला म्हणतो सुतून घेणं, तर त्या प्रकारे आम्ही ते हळदीचं सुतून वगैरे घेतलं. नंतर नवरदेवाचा आवरल्यावर व्हाईट ड्रेस घातल्याच्या नंतर आम्ही एकेकीने छान अशी हळद लावून घेतली. आता ज्यावेळेस हळदीचा कार्यक्रम चालूच होता तेव्हा थोडंसं वराड येण्याला सुरुवात झाली होती, परंतु बाकीचं वराड नवरदेवाकडलं येईपर्यंत, नवरीकडले पाहुणे वगैरे येईपर्यंत आमची इथं हळदीचा कार्यक्रम पूर्णपणे झाला होता. एवढं लग्न वनडेत होतं, एका दिवसाचे सगळे कार्यक्रम होते, परंतु असं काही वाटलंच नाही वनडेत लग्न होतं म्हणून. हळद लावताना पण खूप छान असे फोटो काढले.
जेवढ्या आम्ही कलवाऱ्या होत्या त्यांनी फोटो वगैरे काढून घेतले, हळद पण लावली. त्याच्यानंतर एकमेकींना हळद लावली. खूप असा एन्जॉय केला, खूप हळद खेळली आणि एवढं शॉर्टकट एका दिवसाचं लग्न असूनसुद्धा छान खूप एन्जॉय केला, ते तर मला भारीच वाटलं. हळद झाली, नवरदेव त्याच्यानंतर मग मेकअपला वगैरे गेला.
आम्ही पण कलवाऱ्यांनी छान साड्या घातल्या, मेकअप केला, फोटो वगैरे काढले. मात्र तिथून पुढे मला व्हिडिओ काही करता नाही आला, कारण लग्न लावलं, जेवण केलं आणि मी घरी आले. असा काही आमचा नवरदेव दिसत होता.